शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आता सध्या अ, हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आता भरपूरसे शेतकरी आहेत की त्यांनी हरभरा या पिकाची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर ह्या प्लॉटमध्ये आपण त्या ठिकाणी जे प्रगतशील शेतकरी दिसत आहेत, तर या शेतकऱ्यांना आपण किटोशी आणि डेंटासूची बीज प्रक्रिया करण्यासाठी त्या ठिकाणी अ, सांगितलं होतं आणि त्यांनी या प्लॉटमध्ये किटोशी आणि डेंटासूची बीज प्रक्रिया केली आहे. तर याचा अ, त्यांना रिझल्ट कसा आला हे आपण त्यांच्याच अ, माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कारण की आता सध्याच्याला भरपूरशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये भरपूरशा अ, शेतकऱ्यांच्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये अ, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. कारण की आपण नेहमी अ, वारंवार त्या ठिकाणी एकच अ, बीज प्रक्रिया करत असतो, एकच कंपनीची बीज प्रक्रिया करत असतो. परंतु जर का आपण एकाच अ, कंपनीची वारंवार दरवर्षी जर का बीज प्रक्रिया केली तर आपल्याला त्या ठिकाणी तेच प्रोडक्शनचं त्याच अ, त्या ठिकाणी प्रोडक्टचं रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येत नाही. तर आपण नेहमी अ, जे नवीन प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, नवीन अ, कंपन्याचं जे चांगल्या कंपन्याचे प्रोडक्ट आहेत, तर त्या कंपन्या जर का बीज प्रक्रिया केली, त्या प्रोडक्टची जर का बीज प्रक्रिया केली तर आपल्याला बहुसारखेच चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर आपण आता त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊ की त्यांना रिझल्ट कसे आले. तर आपण त्यांच्याकडून थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊ. तर दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव श्याम भोंबे, राहणार आडगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
दा हं. हं.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याण्णव सत्याहत्तर बेचाळीस. मी बीज प्रक्रियेसाठी यावर्षी नवीन प्रोडक्ट हे केलं होतं आपण डेंटासोर आणि किटोशी. मी त्या
मला एक सांगा, आता तुम्ही यावर्षी हरभरा पेरलं, हरभरा पेरलं असेल, तुम्ही दरवर्षी हरभरा पेरत असतात.
हां हां पेरतो.
मागच्या वर्षी तुम्ही हरभरा पेरलं होतं, मला तुम्ही मागं सांगितलं त्याप्रमाणे.
हां,
तर मागच्या वर्षी हरभऱ्याची कंडिशन काय होती तुमच्या?
व उबळ लागत होती, उबळ होते, मर होते.
जास्त प्रमाणात उबळ होती. हां,
यावर्षी जसं आपण कॅन डेंटासोर आणि किटोशी वापरलं ना तर आपल्याला उबळ आणि ते काहीच नाही वाटत आहे, जास्त प्रमाणात होते.
हं. बरं, मागच्या वर्षी जास्त प्रमाणात होती है ना? तर तुम्ही कंटाळून मग समजा आता तुम्हाला पहिला फर्स्ट टाईम मला भेटले होते, तर तुम्ही मला ते उबळ आणि बुरशीजन्य रोगाचाच विषय विचारलं होतं, तर मी तुम्हाला काय सजेस्ट केलं होतं, काय सांगितलं होतं त्यावेळेस बीज प्रक्रियेसाठी?
हां, फर्स्ट टाईम. हां, तुम्ही बीज प्रक्रिया डेंटासोर आणि किटोशी
बरं, तर आता तुम्ही डेंटासो आणि किटोशी वापरलं, तर याची रिझल्ट तुम्हाला काय अनुभवलं, काय समजलं तुम्हाला, काय अनुभव आला याचा?
ठीक की बीज प्रक्रिया आपण जे बुरशी राहते का त्यासाठी एक नंबर आहे ते बाकीच्या याच्यापेक्षा
हं, हं. बरं, तर बाकी इतर कंपन्याच्या बीज प्रक्रियामध्ये म्हणजे अ, इतर कंपन्याचं बीज प्रक्रियामध्ये आणि आपल्या सुमिटोमो केमिकल इंडिया या बीज प्रक्रियामध्ये म्हणजे किटोशी आणि डेंटासू याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसला दोन्हीमध्ये?
भरपूर रिझल्ट आहे, कारण की डेंटासोर आणि किटोशीमध्ये भरपूर ते बाकीच्या कंपन्यापेक्षा रिझल्ट भरपूर चांगला आहे.
अच्छा, तर तुम्ही आता पुढे कसं करायचं, प्लॅनिंग कशी आहे तुमची पुढच्या वर्षी?
मी पुढच्या वर्षी बी डेंटासोर आणि किटोशीचा बीज प्रक्रियेसाठी वापर करणार आहे, तुम्ही पण करा.
बरं,
नमस्कार, माझं नाव श्याम भोंबे, राहणार आडगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. अ, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याण्णव सत्याहत्तर बेचाळीस. मी डेंटासूर आणि किटोशी हिची बीज प्रक्रिया केली होती, तर त्याचा भरपूर रिझल्ट आला. असं बुरशी उबळ उबळ काहीच नाही वावरामध्ये. त्याच्या अगोदर मी दुसरं प प्रोडक्ट जे वापरले होते का, त्याचा दरवर्षी बुरशी लागत होती, उबळ होत होती वावरामध्ये. पण यावर्षी मला यावर्षी कत्तई उबळ नाही डेंटासूर किटोशी वापरल्यामुळं.
तर बाकी इतर इतर कंपन्यापेक्षा तुम्ही जी बीज प्रक्रिया केली समजा बाकीच्या इतर कंपन्याची, तर याच्यामध्ये इतर कंपन्याच्या बीज प्रक्रियामध्ये आणि आपल्या सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं बीज प्रक्रियामध्ये किटोशी आणि डेंटासूमध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हां, फरक आहे उबळचा का उबळ हां कमी आहे.
उबळ कमी आहे याच्यामध्ये, याच्यात उबळ कमी आहे. बाकी तुम्ही इतर कंपन्यामध्ये जरा उबळाचा तुम्हाला प्रादुर्भाव जास्त आहे.
हा, उबळचं प्रमाण जास्त होतं.
आणि मागच्या वर्षी तुम्ही बी समजा मागच्या वर्षी किटोशी आणि डेंटासूची बीज प्रक्रिया केली नव्हती, तुम्ही दुसऱ्या कंपन्याची बीज प्रक्रिया केली केली होती समजा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अ, उबळचा प्रादुर्भाव जास्त होता.
वीस नव्हती. पंचवीस टक्के उबळ होता त्याच्यामध्ये.
हां, या वर्षीला तुम्ही ना नव्यानं किटोशी आणि डेंटासूचा प्रयोग केला तर तुम्हाला यावर्षी बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर तुम्हाला अ, बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला बा.
हां, रिझल्ट आला, उबळ नाही वावरामध्ये.
हं. तर काय सांगताल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल?
तुम्ही पण डेंटासूर आणि किटोशीची बीज प्रक्रिया करा, उबळ नाही राहत त्यांना.
हं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भाऊने अ, सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं डेंटासू आणि किटोशीचा वापर आपल्या हरभरा पिकामध्ये बीज प्रक्रियेसाठी केला होता. तर अ, त्यांच्या शेतामध्ये कोणत्याच प्रकारची अ, बुरशीजन्य रोगाचा जो प्रादुर्भाव असतो तर तो आपल्या त्या ठिकाणी दिसून येत नाही. प्लस हरभरा पीक जे आहेत तर ते काळोखीवर आहेत आणि कोणत्याच प्रकारची बुरशी त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी दिसून येत नाही. मित्रांनो, तुम्हीसुद्धा अ, हरभरा पीक असेल किंवा सोयाबीन पीक असेल, तुम्हीसुद्धा सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं अ, किटोशी आणि डेंटासू याची बीज प्रक्रिया करू शकता. याचे भरपूरशा शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट आलेले आहेत. तुम्हीसुद्धा याची बीज प्रक्रिया करा आणि तुमच्या शेतामध्ये चांगलं उत्पादन काढा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.